नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. पालेभाज्या आहारात नेहमी घेतल्या पाहिजे असं म्हणतात. आपण डाळ पालक बनवतो, पालक पनीर बनवतो, पण जास्त शिजल्यामुळे काय होतं की त्यातील जे तत्व आहे ते थोडेसे कमी होतात. इथे आपण पालक जास्त शिजवणारही नाहीत आणि तत्वही कमी होणार नाहीत. पाहूयात. पालक घेताना जास्त मोठ्या पानाचा पालक घेऊ नये. हिरवागार असा आणि नाजूक कोवळ्या पानांचा पालक घ्यायचा. एक गड्डी पालकाची घेतली होती किंवा एक पालकाची जुडी होती. पालक निवडून धुवून घेतलं, सर्व पाणी निथळून घेतलं आणि पंख्याखाली थोडासा असा कोरडा करून घेतला, कॉटनच्या कपड्याने पुसून घेतला. हे पहा, अजिबात पालकात पाणी नाही आहे. मस्त असा कोरडा करून घेतला. आता हा पालक आपण मस्त असा चिरून घेऊया. तर सर्व पालक मी इथे चिरून घेतला. तुम्ही जाड बारीक तुमच्या पद्धतीने कसाही चिरून घेऊ शकता. तर लक्षात घ्या, अजिबात पालकात पाणी ठेवायचं नाही. पाणी असेल तर पालक चांगला चिरल्या जात नाही. आता यासाठी घेतले मी अर्धी वाटी शेंगदाणे, त्यानंतर 8 ते 9 लसण पाकळ्या, 7 ते 8 हिरवी मिरची, 1 चमचा जिरे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी अधिक करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता गॅसवर आपण एक कढाई ठेवून घेऊयात आणि यात घालूया थोडंसं तेल. तर पोहे खाण्याच्या 1 चमचा एवढं तेल घालून घेतलं, त्यात जिरे घातले आणि सोबतच घातले हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे. तर मस्त असं हे लालसर भाजून घ्यायचं आणि आता काढून घेऊयात. तर आता खलबत्त्यात हे सर्व मी ठेचून घेते. तर मी खलबत्त्यात असा कॉटनचा रुमाल टाकून ठेवते. यामुळे काय होतं की खलबत्ता खराब होत नाही किंवा बुरशी लागत नाही. तर मी सर्व मसाले यात घालून घेतले, शेंगदाणा, हिरवी मिरची, वरून थोडीशी कोथिंबीर आणि हा असा ठेचून घेऊयात. तर शेंगदाण्यासह मी मिरची लसूणही ठेचले. हे पहा, या पद्धतीने ठेचा करून काढून घेतला एका प्लेटमध्ये. आता त्याच कढईमध्ये, ज्या कढईमध्ये आपण जिरे, मिरची, लसूण भाजले होते त्याच कढईत अजून आवश्यकतेनुसार तेल घालून घेतले आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरलेला घातला. आता कांदा थोडासा परतवून घेऊयात. कांदा जास्त आपल्याला इथे लालसर करायचा नाही, फक्त थोडासा परतला की आता यात घालूया चिरलेला पालक आणि कांद्यासोबत पालक मस्त असा परतवून घेऊयात. तर हे पहा, असा उलटपालट करून एकसारखा पालक कांद्यामध्ये परतवून परतवून घ्यायचा आहे. पालकाचं प्रमाण असं कमी झालं थोडंसं की आता यात घालूया आपण चवीनुसार मीठ आणि पुन्हा मिक्स करून घेऊयात. तर आता सर्व पालक असा मिक्स करून घेतला. मीठ घातल्यामुळे याला थोडंसं पाणी सुटतं.
तर आता पालक थोडासा शिजण्यासाठी 2 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊयात आणि वाफ काढल्यानंतर पुन्हा एकदा हा पालक असा उलटपालट करून घेऊयात, थोडासा मिक्स करून घेऊयात. आणि आता या स्टेजला घालूया आपण ठेचा. हिरवी मिरची शेंगदाण्याचा ठेचा घालून पुन्हा एकसारखं मस्त परतवून परतवून घ्यायचा, चांगला मिक्स करून घ्यायचा हा ठेचा पालकामध्ये. तर हे पहा, कांदा आणि हिरवी मिरची शेंगदाण्याचा ठेचा मस्त असा एकजीव होईपर्यंत असा परतवून घेतला. हे पहा, तर आता तयार आहे आपला गरमागरम पालकाचा ठेचा. तर हे पहा, हा ठेचा खायलाही मस्त लागतो. तुम्ही वरण भात बनवले असेल किंवा आमटी भात बनवले असेल तेव्हाही ताटात वाढण्यासाठी हा ठेचा बनवू शकता. पालक भाजी अशी न खाता जर अशी खाल्ली तर यातील तत्वही साबूत राहतात. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.